नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारमध्ये आलेले आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये स्पेशल तुम्हाला फक्त पाच सहा महिन्याच्या लागलेल्या म्हशी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता या द- दावणी आलेल्या मित्रांनो, दावण पाहू शकता, टॉप क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत मित्रांनो. समत भाई यांच्या समत भाई व्यापारी यांच्या म्हशी आहेत मित्रांनो.
व्यापारी
क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. तर कोणाला म्हशी पाहिजे असेल तर कॉल करू शकता मित्रांनो, फालतू कॉल करू नका, चांगल्या क्वालिटीचे भेटतं तुम्हाला. तर अं, तुमचं नाव सांगा एकदा.
समदबाई व्यापारी परभणी.
हां, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहा तीस बत्तीस चार सव्वीस.
तुमच्यापाशी कोणत्या जातीच्या म्हशी भेटतात?
जाफरी मुरा दोन्ही सगळ्या भेटतात, सगळ्या लागवण भेटतात.
तर अं, क- किती महिने लागलेले आहे सगळ्या या?
पाच महिने, चार महिने, सहा महिने.
तर ह्या ह्या म्हशी भेटतात तुम्हाला पाच सहा महिने लागलेले आहे मित्रांनो. रेंज काय, प- किंमत काय घेतली तशी आहे का?
घेतली तशी भाऊ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद.
सत सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत मित्रांनो रेंज आहे. पाहू शकता म- म- म्हशी या पाच सहा सात महिन्यापर्यंत लागलेल्या म्हशी आहेत मित्रांनो या. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. हे दावा आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. काय चार पाच म्हशी किंमत विचारतो तुम्हाला, दाखवतो मित्रांनो. का हिची काय किंमत सांगली कडेची?
तिची एक दहा सांगायला,
एक दहा का? एक लाख दहा हजार किंमत सांगायचं मित्रांनो. अं, किती विताची आहे?
कमी जास्ती होईल ना. तिसऱ्या ना दुसऱ्या ना तिसऱ्या ना तिसऱ्या ना
तिस- तिसऱ्या विताना आणि तिसऱ्या दुसऱ्या नात नाही सगळ्या या.
हा सहा दहा.
तर अं, किती महिने लागली आहेत या?
ही चार पाच चार महिने चार महिने पाच महिने चार महिने पाच महिने सात महिने सहा महिने
हा, तर मित्रांनो अं, किंमत म्हणजे स्टार्टिंग किती पासून आहे तुमच्यापाशी?
घेतली तशी आहे सत्तर ऐंशी नव्वद.
सत्तर ऐंशी नव्वद पर्यंत मित्रांनो म्हशी भेटतात तुम्हाला. वा- चार इथं चार पाच सहा महिन्यापर्यंत भेटेल गाभणी आहात मित्रांनो. पण
आहे ना, अडचण आहे ना. रेंज रेंज
म्हणजे क्वालिटी म्हशीची असली त्या क्वालिटी प्रमाणे रे- रे- पैसे किंमत पण आहे मित्रांनो. क्वालिटी चांगली तर पैसे पण चांगले मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता पाठीमागून. लागण म्हशीचा व्हिडिओ फक्त या व्हिडिओ तुम्हाला पाय- भेटणार भेट भेटणार आहे मित्रांनो. संपूर्ण म्हशी चार चार महिन्यापासून ते सात महिन्यापर्यंत लागलेले आहेत या या दावणीला. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीची पाठीमागून. क्वालिटी एक वगार सोडून दाखवतो. तरी पाहू शकता मित्रांनो, सात महिन्याची वगार आहे. अं, गिरजापूरमध्ये येते ना, गिरजापूरमध्ये आहे मित्रांनो, सात महिन्याची लागलेली वगार आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. ह्या रेंजमध्ये पाहिजे असेल तर याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. काय याची काय किंमत सांगली? किंमत काय सांगली याची? पंच्याण्णव हजार किंमत सांगायचं मित्रांनो. किती विता नाही दुसऱ्या वगैरे मित्रांनो पाहू शकता. हा, या क्वालिटी पाहिजे असेल तर किंमत पण चांगली आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तुम्ही नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता, फालतू फोन लावू नका. परमनंटचे चांगले ऑफर आहेत मित्रांनो, शेतकऱ्याचा शेतकऱ्यासाठी चांगला माल आणतात मित्रांनो.
तेव्हा पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सहा तीस बत्तीस चार सव्वीस.
हा. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. म्हशीच्या क्वालिटीवर पैसा आहे मित्रांनो. म्हैस चांगली भेट पाहिजे असेल तर पैसा पण चांगला पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण म- महाराष्ट्रातले म्हैस बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला अं, लागण म्हशी दा- दाखव दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. क्वालिटी पण चांगली आहे आणि किंमत पण चांगली आहे मित्रांनो. क्वालिटी क्वालिटीवर पैसा पैसा आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. तर कोणी नवीन चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशी तुम्हाला संपूर्ण म्हैस बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे.